तर मंडळी, तुम्ही मला इथं उंडगी म्हणा नाहीतर सुगरण म्हणा, पण कधी कधी ना असला अतरंगीपणा मला करावा लागतो. तर त्याचं झालं आहे असं की 2-3 दिवस झालं रोज वांगं खाऊन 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 अगदी कंटाळा येऊन गेला आहे. कधी पातळ वांगं बनवलं, कधी भरून वांगं बनवलं, कधी भरीत बनवलं वांग्याचं. अण्णांनी एकदम पाठीभर वांगी भरून आणली होती, कुठून आणलेली काय माहिती, कुणाच्यात तरी गेली असतील तेव्हा गावाला कसं कुणाच्यात गेल्यावर शेतात वगैरे म्हणतात ना माळवं घेऊन जा, तसं कुणीतरी दिलेली वांगी असतील, वांगी आणि मिरच्या आणल्या होत्या. तर ही वांगी ना खाता खाता कंटाळाच आला मला. आणि योगायोगाने भाजीवाला येऊन गेलेला मला माहिती नव्हता, त्याच्यामुळं मग मला ही वांगी दुसऱ्याला पण देता येईनात, कारण मला वाटायचं की आपल्याकडंच भाजीला काही नाही आणि ही वांगी आहेत ही पण देऊन जर ठेवली तर मी काय भाजीला करणार ना. तर त्याचं झालं असं की वांगी खाऊन खाऊन कंटाळा आला. आज वांग्याचा दी एंड आहे, पण दोनच वांगी राहिली होती <laughs> आणि दोनच शिमला मिरच्या आणि एकच टोमॅटो. तर कोणतंच भाजीला पुरेसं नव्हतं, म्हणजे कोणतीच भाजी भाजी बनवण्यासाठी पुरेशी नव्हती. मग असा अतरंगीपणा जरा सुचला आणि त्यातमध्ये घरातलं सामान पण संपलेलं होतं. सामान संपले तर शेंगदाणे नाही आहेत घरात. मग आता बिना शेंगदाण्याचं आम्ही घाटी, आम्हाला बिना शेंगदाण्याचं कधीच कालवण कोणतंच खाऊ वाटत नाही. आमच्या प्रत्येक भाजीमध्ये नियमानुसार शेंगदाणे पडतातच. पण आता भाजी मिळून येण्यासाठी काय घालू, शेंगदाणे पण संपलेले. दुकान आहे वस्तीवर, ते काय म्हणतात की साती नवसाचं एकच दुकान आहे, पण त्याच्यात एक सामान असतं आणि एक सामान नसतं. मग म्हटलं चला आता खूपच विचार केला. सकाळ सकाळी डब्याची पण घाई होती, वेळ पण नव्हता की दुसरं काय सुचावं आणि वाट बघत बसावी कशाची, हे सांगावं कोणाजवळ ते सांगावं. म्हणून मग मी हाच पर्याय निवडला की त्या दोनच राहिलेल्या शिमला मिरच्या, ते दोनच राहिलेली वांगी, एकच टोमॅटो घेतला, त्याचे असे बारीक चिरून घेतला, त्याला कांदाही चिरले, दोन मोठे कांदे चिरलेत, तर एवढे मोठे झाले ते कांदे चिरलेले. आणि डाळ भिजत घातली चण्याची. आता शेंगदाण्याचं काय करू, शेंगदाण्याचा ऑप्शन तर बंद पडला होता आपला, की आता शेंगदाण्याचं काय करू शकतो आपण. म्हणून मग विचार केला जाऊ दे, थोडंसं खोबरं किसून घालते. आणि उकळामध्ये पाणी असल्यामुळे ना ते किसावं लागलं मला. खरं तर कुठल्यावर अजून मिळून येतं कालवण, पण उकळामध्ये पाणी होतं आणि तिथं उखळाजवळ शेळ्या पण बांधलेल्या होत्या, ते माझं मन पण नव्हतं तिकडं उखळावर वाटायला जायचं. म्हणून मग खोबरं किसून घेतलं आणि हे ग्लासामध्येच त्याला ओबडधोबड चेचून घेतलेलं आहे ग्लासामधूनच. आणि विचार केला की नुसता कांदा घालायचा आणि मसाला कोणताच नाही आहे ह्याच्यामध्ये घालायला, म्हणून मग लसणाचा थोडासा तडका देऊया असा पण विचार केला. म्हणून मग हे बघा, ही आता अशीच छोटी मोठी तयारी करायला घेतलेली. आणि ह्याची काय भाजी होईल, कसली भाजी होईल ते काय मला माहिती नाही, पण आता जी होईल ते तुमच्याबरोबर शेअर करेल. काय करायचं, काही सामान नसल्यावर करायला लागते असं काय नाही काय काय नाही काय जुगाड. डबा तर गेलाच पाहिजे, असं म्हणता येते का की आज सामान नाही, सामान संपले तर आज डबाच नाही, डब्याला सुट्टी.
काहीतरी करायलाच लागते. आणि संपले संपले करून हात आखडून बसण्यापेक्षा हे असं काहीतरी जुगाड केलेलं कधी पण चांगलंच असतं बरं का. तर करायला घेतलेले मी हे, बघूया आता कशी भाजी होते ती तुमच्यासोबत मी शेअर करेल बरं का. दुनिया कुठच्या कुठं गेली आणि आमची वस्ती काय अजून 10 वर्ष मागं जमान्यात, 10 वर्ष आधीच्या जमान्यातच जगते बघा. लाईट नाही, पाणी नाही, कशाची सरकारी सुविधा तर कोणतीच नाही इथं. आणि माणसांनी केलेली म्हणावं तर एक दुकान झाले 7 नवसाचं, तर त्याच्यात पण सामान नाही. मीठ असलं तर हळद नाही, हळद असलं तर तेल नाही, असलं सामान असतंय तिथं. आणि मी तर त्यांना लय वेळा म्हणले, कशाला तुम्ही दुकान टाकून बसलाय, तुम्हाला सामान भरणं होत नाही तर. पण ते असं तुम्ही म्हणू नका की तिथं जाते ज्ञान शिकवायला, ते माझ्याच दिराचं दुकान आहे म्हणून मी मस्करीमध्ये त्यांना बोलून येत असते. काय राव, कुठं असलं असतं का? एकतर गावात राहत नाही आणि राहतोय वस्तीवर, आणि ह्या वस्तीवर राहायचं म्हणल्यावर लय अडचणींना सामना करावा लागतो बरं का. आणि काय तुम्हाला अडचण सांगायची, <laughs> दुकान एकच असल्यामुळे सामान तर वेळेत कुठलं भेटत नाही. चटक फटक कधी करून खायचं म्हणलं तर ते तर कधी खाणं होत नाही. आणि तुमच्याशी रेसिपी शेअर कुठल्या करायच्या म्हणल्यावर त्या तर अजिबातच होत नाही. कधी म्हणलं ना आज एखादी छान भाजी बनवते आणि त्याचा व्हिडिओ बनवते, कशाचं काय, तेल असले तर मीठ नसते, मीठ असलं तर हळद नसते, हळद असली तर मसाला नसतो, आणि मसाला असलं तर भाजीला काही नसतं. <laughs> वेळेला भाजीला पण मिळत नाही. एक भाजीवाला येतो तर प्रत्येक वाराला तो तीच ती तीच ती भाजी घेऊन येतोय. अक्षरशः त्या भाज्या बघून आता कंटाळा यायला लागलाय. तर कशाची भाजी करावी नेहमीच कोडं पडतं. भाजी कशाची करावी ही कोडं पडत नाही, म्हणजे काय भाजी करायची कधी अडचणच येत नाही, काही भाजी तयार होऊन जाते. गावाला कसं पातळ बितळ लयच काय नसलं तर आमट्या चिमट्या असं काही पण बनवतच माणूस, आणि लय काय नसलं तर तेल चटणी, मिरचीचा ठेचा, असं काय बी कशावर बी चालून जातं. कधी दूध भाकर खाते माणूस. पण डब्याला भाजी द्यायची असेल ना तर लय अवघड कंडिशन असतंय. डब्याला भाजी द्यायची असली की ती चांगलीच दिसली पाहिजे, छानच झाली पाहिजे, चार माणसात खायची असती ना. आणि <laughs> आपण घरीच असल्यावर घरात काय कशाबरोबर बी खाल्लं तरी जमून जातं बरं का. तर असो, मी इकडे भाजी तयार करायला घेतलेली आहे आणि त्या भाजीमध्ये टाकलेलं आहे पहिल्यांदा लसणाचा तडका दिला कारण लसणाचा वास उतरला पाहिजे, फ्लेवर उतरला पाहिजे त्याच्यामध्ये, नाहीतर परत कच्चा कच्चा वाटतो लसूण, कांद्यामध्ये लसूण भाजून निघत नाही चांगलं म्हणून. आणि लसूण परतून घेतला की त्यात लगेचच कांदा टाकला. कांदा नरम होण्यासाठी थोडं मीठ टाकून घेतलं, कारण कांदा लवकर नरम करून घ्यायचा होता. आणि मीठ टाकल्यामुळं कांदा लगेच मऊ होतो बरं का. आणि नंतर जे भाजीला चिरलेलं होतं ते भाजीचं टाकलं, हळद मसाला मीठ टाकून घेतलेले, परत एकदा मीठ टाकलं कारण कांद्यामध्ये कमी मीठ टाकलं होतं. चण्याची डाळ टाकली, कुटलेलं खोबरं टाकलं, ते ओबडधोबड कुटून घेतलेलं. आणि हे असा नमुना तयार झाला आहे बरं का. आणि तसं छान झाला आहे नमुना. आता तुम्ही म्हणाल ही माझा हात भरलेला आहे, कशाने भरून घेतलास बाई एवढा हात, तर तो हात भरलेला आहे कारण दुसरीकडे माझ्या भाकरी चालू होत्या आणि तुम्हाला अंधारात दिसायची नाही म्हणून हे बघा उजेडात आणली भाजी दाखवायला. मस्त झाली बरं का, टेमटी एकदम अशी छानच दिसती भाजी, एकच नंबर भाजी झाली बरं का. करायला काय हरकत नाही, खाऊन पण बघितली, उपवास होता संध्याकाळी खाल्ली, पण छान झाली होती. हॅलो मंडळी, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर आज तुम्हाला जसं की मी आता तुम्ही बघितलं की मी भाजी कोणत्या पद्धतीची केली, त्याचं कारण असं की सामान संपलेलं आहे आणि मला जायचं होतं करमाळ्याला. मी ठरवलं होतं की मी करमाळ्याला जाईल, पण प्रॉब्लेम असा की कॅश नव्हती माझ्याकडे आणि फोनमध्ये फोनपे <laughs> जीपे चालवायला चार्जिंग नव्हती फोनला. मग चौधरी साहेबांना फोन केला की असा असा प्रॉब्लेम आहे, जीपे फोनपे करता येणार नाही मला, कारण माझ्या मोबाईलला चार्जिंग नाही आहे. आणि मग मी काय करू, करमाळ्याला कसं जाऊ, मग तुम्ही आणाल का सामान येताना? तर बोलले हो मी आणतो सामान, चालेल. तर चला आता मला सामानाची लिस्ट बनवायची. 3 वाजलेले आहेत, लाईट आलेली, थोडंसं चार्जिंग करून घेतला फोन. सकाळपासून काहीच अपडेट नव्हती. सकाळी 10 वाजता जो फोन बंद करून ठेवलेला होता, म्हणजे बंद झालेला होता, तो अजूनपर्यंत बंदच होता. मग लाईट आल्यावर थोडंसं चार्जिंग केला आणि म्हटलं अपडेट द्यावी. तर कपडे वगैरे धुवून सुकत घातलेली आहेत, कामं आवरून घेतलेली आहेत माझी, भांडी वगैरे घासून घेतलेली आहेत. आज माझा उपवास आहे, लवकर सामानाची लिस्ट बनवायची आणि संध्याकाळच्या पूजेची वगैरे तयारी लवकरच करून घ्यायची, कारण परत उशीर होत जातो आणि संध्याकाळी पावसाची काही गॅरंटी नसते, कोणत्याही वेळेला कसाही पाऊस येतोय. चहा बनवून पिले आता, उपवास असल्यामुळे मी खिचडी बनवून खात नाही उपवासाला म्हणून. तर आता पहिले लिस्ट बनवून घेते मी सामानाची आणि चौधरी साहेबांना त्याचा फोटो सेंड करते आणि मोबाईल चार्जिंगला लावून ठेवते. हो गं मनू, दूध पाहिजे तुला? चल देते, ये ये म्हणा.
म्हणू दर्या दर्या ये ग म्हणे, सकाळपासून दूध पिलं नाही बाबू आज. चल. नाही प्यायची तर नको पिऊ. सामानाची लिस्ट बनवायला बसली खरी, पण काय काय सामान सांगू ते डोकं एकदम हॅंग झालं होतं. आता असं म्हणू नका की गृहिणी आहेस मग तुला कळत नाही का काय काय सामान सांगायचं ते. तर त्याचं झालंय असं, डोकं काय हँग झालं होतं, कारण माझ्यासमोर टास्क होता एकदम मोठा की सामान सांगायचे पण एकच आठवड्याचं सामान सांगायचे आणि सामान तर सगळं संपलंय घरातलं. मग एका आठवड्यामध्ये महत्त्वाचं काय काय सामान लागतंय आपल्याला, खूपच महत्त्वाचं काय आहे, तर तेच निवडून निवडून लक्षात आणायचं होतं आणि तेच त्याचीच लिस्ट बनवायची होती. तर त्याचं झालं असं की एकच आठवड्याचं सामान का महिन्याचं सामान घेतल्यावर पुरवणी येतं आणि चांगलं वाटतं घरामध्ये, पण ते सगळं खरं आहे. पण आता पाळी पेरणी आली, बी भरण आलं, खतपाणी आलं, ह्या सगळ्या गोष्टींना 20-22 हजार रुपये पुरणार नाहीत. मग हा सगळा विचार करून सामानाला 4-5 हजार काय 3-4 हजार हे गुंतवण्यापेक्षा एक आठवड्याचं सामान आणायचं असं डोक्यात नियोजन चालू होतं. तर बनवून घेतली लिस्ट एक आठवड्याच्या सामानाची. तर आपण कुठे होतो सामानाच्या <laughs> लिस्टवर. तर त्याचं झालंय असं, दुकानाला नावं का ठेवते मी वस्तीवरच्या, एकच दुकान आहे आणि त्या दुकानामध्ये काही सामान नसतं. मी तसं माझ्या दिराला आणि जावला पण बोलून येते. किती दिवस झालं मला मॅगी खायची, मी किती दिवस झालं विचार करते की मॅगी बनवून खाईल, मॅगी बनवून खाईल, मॅगीच आणत नाही दुकानामध्ये. आणि मी करमाळ्याला जाते की सामान आणायला कधीतरी, पण त्या सामानामध्ये मला मॅगी भरायची लक्षात राहीना झाली हो, अशी कंडिशन आहे. जवळ दुकान असल्यावर सगळं सामान त्यात असल्यावर दुकानामध्ये कधी आठवण येईल तेव्हा गेलं की लगेच घेऊन आलं आणि बनवून खाल्लं, असं तर होईनाच झाले. असली कंडिशन असती गावाला.
आणि तर आता जाऊ द्या, जे काय असेल ते असेल, जे आहे ते आता तुमच्यासमोर मांडलेलं आहे मी सगळं. तर आता झालेली संध्याकाळची वेळ आणि ही गुरं वगैरे पाणी पाजून इकडं पटांगणात आणून बांधायची, शेण उचलून टाकायचं, परत त्यांचंच खुराक पाणी वगैरे बघायचं. आणि आज उपवास असल्यामुळे पूजेच्या तयारीला लागायचे. तर उपवास कसले असतात माझे, तर वैभवलक्ष्मीचं व्रत चालू आहे माझं आणि तेच उपवास चालू आहेत माझे. तर त्याची पूजा संध्याकाळचीच असते, दिवस मावळताना 6-7 वाजता. मग इकडच्या कामाला अडकली ना की ती पूजा माझी उशिरा होते, म्हणून आता ही कामं पटापट करून घेते आणि पूजेच्या तयारीला लागायचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मला वाटतं व्हिडिओ इथं स्टॉप करावा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला हरकत नाही आणि नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा बरं का. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.